दापोली ग्रामीण आणि मुंबई भारतीय जनता पार्टी यांनी आयोजित केलेली मानाचा शाहीर जाखडी नृत्यकला स्पर्धा 2025 उत्साहात पार पडली. कोळबांद्रे येथील नितीन लोखंडे यांना मानाचा शाहीर किताब मिळाला. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला काळकाई देवी कलामंच कोळबांद्रे, द्वितीय क्रमांक मिळवला खेमेश्वर नृत्य कला पथक कुंभवे आणि तृतीय क्रमांकावर बाजी मारली नवशी येथील गणेश चोरगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी.
मानाचा शाहीर हा जो काय कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यानिमित्तानं हे 10 स्पर्धक होते आणि त्यामध्ये आम्हाला हा प्रथम पारितोषिक मिळालेला आहे मानाचा शाहीर. तर आमची काळकाई नाच मंडळ आम्ही खूप खूप आभारी आहोत की आम्हाला ही संधी मिळवून दिली आणि आम्हाला हे पारितोषिक मिळाले.
मी शाहीर रमाकांत हुमणे, कुंभवे, तालुका दापोली. माझा या ठिकाणी या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. मला खूप मनापासून अभिनंदन, मनापासून खूप आनंद होतोय की या छोट्या माझ्यासारख्या छोट्या कलाकाराला या ठिकाणी कार्यक्रम करायची संधी दिली आणि त्या संधीचं मी नक्कीच सोनं केलं. मी नक्कीच या भारतीय जनता पार्टीचे मनापासून आभार मानतो, कारण पहिल्यांदा दापोलीत या असं स्पर्धेचं आयोजन कुठल्या तरी पक्षानं केलंय आणि ही कोकणची लोककला जपण्याचा प्रयत्न या भारतीय जनता पार्टीने केला आहे. मी भारतीय जनता पार्टीला मनापासून शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो, मला खूप आनंद वाटला. अगदी चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन नियोजन करण्यात आले. मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी या पक्षाला धन्यवाद देतो की आज चांगल्या पद्धतीने आज या ठिकाणी या दापोली तालुक्यामध्ये तुम्ही जाखडी नृत्यच्या स्पर्धा भरवून अगदी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम केला, त्याबद्दल धन्यवाद देतो.
भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रुपेश बेलोसे, अक्षय फाटक यांच्या पुढाकारानं ही स्पर्धा यशस्वी झाली. सूर्यकांत दळवी, सतीश मोरे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते. वीरेंद्र लिंगावळे, अमोल तांबे, स्वरूप महाजन, बापू लिंगावळे, नानू भडवळकर, हर्षल मोरे यांनी विशेष मेहनत घेतली.
आम्हाला सगळ्यांना खूप आनंद असा होतोय की वेगवेगळी कुठचीही स्पर्धा म्हटली की काही ना काहीतरी चढाओढ, कुठच्याही प्रकारचं काहीतरी गालबोट लागू शकतं. कारण हे नवीन आपण एक संकल्पना घेतली होती. आत्तापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावर, एवढ्या हायटेक म्हणजे जनरली जाखडी नृत्य मगाशी आमचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे साहेब म्हणताना म्हणाले की आम्ही एकेकाळी जाखडी नृत्य खेळताना आमच्या पायात दगड जाऊन जखमा झालेल्या आहेत, परंतु आजचं जसं प्रो कबड्डी, प्रो गोविंदा, तसंच आपण जाखडी नृत्याला नाचण्यासाठी सुद्धा आज मॅट उपलब्ध केले होते. त्याच्यानंतर अतिशय उत्कृष्ट प्रकारची लाईट सिस्टीम होती आणि 10 शाहीर म्हणजे दापोली तालुक्यामधले निवडक की जे चांगल्या प्रकारे जाखडी नृत्य सादर करू शकतात. आणि तसं बघायला गेलं तर गावागावावर म्हणजे वाड्या वाड्यांवर भरपूर आहेत, परंतु आपण आज सुरुवात प्रायोगिक तत्वावर केल्यामुळे सिलेक्टेड 10 शाहीर आपण आज बोलवले होते.
अत्यंत कमी शॉर्ट पिरियडमध्ये या स्पर्धेचं नियोजन करण्याचं ठरलं. त्या नियोजनामध्ये आमचे कोकणचे भाग्यविधाते रवींद्र चव्हाण साहेब यांनी कौतुकाची थाप एक पाठीवर मारली आणि मग इकडे आमच्या तालुक्यामध्ये आमचे माजी जिल्हाध्यक्ष केदारजी साठेसाहेब असतील, पूर्ण तालुक्याची टीम असेल, त्याचबरोबर आमचे मित्र अक्षयजी फाटक आहेत, आमचे मित्र वीरेंद्र लिंगावळे आहेत, बापू लिंगावळे आहेत, स्वरूप महाजन आहेत, अमोल तांबे आहेत, अशा अनेक लोकांनी अतिशय कमी वेळेमध्ये ही स्पर्धा आपण यशस्वी करून दाखवायची हे मनामध्ये ठरवलं आणि त्याचाच आज रिझल्ट आपण बघतोय की दापोली तालुक्यात पहिल्यांदा एवढ्या वर्षामध्ये अशा प्रकारची स्पर्धा, ज्या स्पर्धेने खरोखर शाहीर व त्याचप्रमाणे इतर स्पर्धक यांना एक व्यासपीठ मिळेल आणि व्यासपीठ अशा स्पर्धेच्या निमित्ताने भविष्यातसुद्धा चालू राहील, अशा प्रकारची संकल्पना स्पर्धा जिथे खरोखर पार पडली. आणि आम्ही खरोखर खात्री बाळगतो की ह्या स्पर्धेच्या माध्यमातून जे शाहीर आणि त्यांच्या जे स्पर्धक जे असतील, उत्कृष्ट ढोलकीवादक असतील, उत्कृष्ट गायक असेल, अशा अनेक लोक आहेत, अशा लोकांना भविष्यात एक चांगलं व्यासपीठ मिळेल आणि हे स्पर्धक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये या प्रकारची स्पर्धेमध्ये अशा प्रकारे भविष्यात सामील होतील ही आम्ही आशा बाळगतो.
कला जतन करण्याचं काम, जाखडी नृत्य हे लोप पावत चाललेलं, त्यातून शाहिरांना प्रोत्साहन देण्याचं काम, एक चांगल्या प्रकारचा वारसा या दापोलीला आतापर्यंत आहे आणि त्यामध्ये ह्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये एक भर पडणारा हा आजचा हा क्षण आहे. त्याकरता मी अक्षय फाटक आणि रुपेश बेलोसे यांनी अशा प्रकारचे दापोली तालुक्यामध्ये सांस्कृतिक उपक्रम सुद्धा भविष्यात अनेक राबवावेत, त्याकरता आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
भारतीय जनता पार्टी दापोली मुंबई विभाग, ग्रामीण व मुंबई विभाग तसेच या आज जे जाखडी नृत्य स्पर्धा आपण ठेवल्या होत्या या स्पर्धेसाठी सर्वप्रथमतः आमचे मुंबईचे माननीय श्री रुपेशजी बेलोसे साहेब असतील, तसेच ग्रामीणवरून अक्षयजी फाटक साहेब असतील, यांच्या संकल्पनेतून आज इथे खूप सुंदररित्या कार्यक्रम पार पडला. तसेच आज कोणत्याही कार्यक्रमाला गालबोट न लागता सर्व पदाधिकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य करून तसेच कार्यक्रमाची धुरा सांभाळत सर्व कार्यक्रम व्यवस्थित यशस्वीरित्या पार पडला. तसेच कार्यक्रमाला जे प्रथम क्रमांक वगैरे असेल, द्वितीय क्रमांक असेल, तृतीय क्रमांक असेल, असे क्रमांक काढले गेले. तसेच उत्कृष्ट शाहीर, ढोलकीवादक वगैरे असं प्रत्येकाला आपण सन्मानित करून हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला.
या स्पर्धेला दापोलीतील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक शाहिरांनी यामध्ये सहभाग घेतला. करसगावच्या साई भक्त नाच मंडळाच्या टिपरी नृत्यानं आणि जालगावच्या शुक्रतारा कलामंचानं सर्वांचं लक्ष वेधलं. ज्येष्ठ शाहिरांचा सन्मान आणि पारंपरिक नृत्यांचा उत्साह यामुळे ही स्पर्धा दापोलीतील लोककलेचं वैभव अधोरेखित करणारी ठरली.
दापोलीच्या कलाकारावर पोचला ज्यांचा पहिला लक्ष, पोचला ज्यांचा पहिला लक्ष, तो भारतीय जनता पक्ष.
शमशाद खानसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.